तसं पाहिलं तर बोलण्याच्या यादीमध्ये माझं नाव नव्हतं. जे सूत्रसंचालक आहे सन्माननीय दुर्गे सर यांना फोन केला की मला जरा एक दोन शब्द बोलायचे की जिल्ह्याची जाणती आणि सुरती मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. तसं पाहिलं तर एम डी दडस सर म्हणजे दुधाची ताक ताना भागवण्याचं काम ही जी वरिष्ठ मंडळी आहे जिल्ह्याची त्यांनी केलेलं आहे. तसं जर पाहिलं तर प्राथमिक शिक्षक बँक म्हणजे जि जिचा जिल्हा विस्तार आहे त्याचे संचालक होण्याची त्यांची पात्रता होती. आता मी हे बोलतोय पण आमचा अधिकार आहे. शिक्षक समिती जी माण तालुक्यामध्ये ज्याचा संचालक आहे तो आमची खाजगी ज्या शाळा आहेत का नाही त्याचं जे मतदान आहे आता जे महानवर सर केले म्हणजे आश्रमशाळा असेल की आमच्यासारख्या ज्या प्रायव्हेट शाळा आहेत ते आतापर्यंत आम्ही त्यांनाच मतदान केलं. शिंदे साहेब, म्हणून आमचा अधिकार आहे बोलण्याचा. नाहीतर हे मध्येच कुठं उठला आणि आता काय बोलायला लागला आम्हाला काय असं नाही. ते तसं ते कर्तृत्व आहे. पण ही एम डी दडस सरांना या ठिकाणी कराड पाटण दोन तालुक तालुक्यामध्ये मराठी ठेवण्याचं काम पण थोडीशी संधी त्यांनी आता शिरकाव केला आहे. निश्चितच त्यांची संघटना, त्यांचे पदाधिकारी त्यांचा येणाऱ्या काळामध्ये निश्चितच सन्मान करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. ते आमच्या विठोबा मॉर्निंग ग्रुप दहिवडी ते स- सक्रिय सदस्य आहेत की आमच्या ग्रुपमध्ये रिटायर प्राचार्य आहेत, डॉक्टर आहेत, पोलीस अधिकारी आहेत, शिक्षक आहेत. जवळपास पन्नास माणसांचा ग्रुप आहे आणि त्याचे ते एक सक्रिय सदस्य आहेत. त्या ग्रुपच्या वतीनं मी त्यांचं या ठिकाणी खूप खूप अभिनंदन आणि खूप खूप शुभेच्छा देतो. आणि भविष्यामध्ये जी प्राथमिक शिक्षण समिती आहे त्यांनी येत्या काळामध्ये त्यांचा उचित त्यांना एक योग्य पद देऊन त्यांचा सन्मान करावा अशी मी या ठिकाणी या सर्व सन्मान्य पदाधिकाऱ्यांना नम्र विनंती करतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.